तो काय म्हणतोय?
आणि मी काय झोपाळ्यात झोपती काय? झोका देताय मला? होय.
असला कसला झोका आणलाय तो?
का टुकूर माझा हलवता व? किती काम.
नव, असला कसला झोका आणलाय? असा झोका देऊ लागतोय.
चेष्ट कालवाड सुटलं, लोकांच्या उसात गेलं पळत, तिकडे गेली का पाटलाच्या उसात तिकडे गेलं तर कालवाड.
तिकडं.
हा.
कोणचं सुटलं होतं?
काळ दाव तोडून, ती पण माहित आहे का? त्यानं तोडलं दाव, पांढऱ्यानं पण इसकं देऊन इसकं देऊन दाव तोडलं सगळं. लोकांच्या उसात चप्पल तुटली पळत जाताना, काट घुसलं. काय सांगू तुला, ज्याच्यावर वेळ येते त्यालाच कळतं. आपल्याला काय, आयुष झाली, गाडीवर फिरायला झालं, बास. काम करती चटाय.
काट.
तुम्ही गेला, शिळीला गावात नव्हतं, शिळीला गावात आणलं, म्हशीला गावात आणलं, आ भांड्याचा खेळगा पडला तू.
बोल नाही आल्यापासून. आणि आम्ही काही कुठं फिरायला गेलो नव्हतो, एवढा ही नीट करायला नेलं होतं. ही जी मोटर जळली आहे, ही एवढं नीट झालं.
आली बघा. अगं बोल ग मम्मी, तसं करू नको ग, परत नाही ग जात ग.
नाही, सरळ बस.
नाही ग, परत नाही ग जात ग.
आम्ही पार्सल टाकाय आपण दोघं गेलो, मग लेकरं पंखा नीट करा तू म्हणले म्हणून ह्याला काय एवढ्या मिरच्या जमल्या कोणास ठाऊक.
सोड म्हणले, बोल बोलू नको.
हा, बोल नको.
मी तुला नीट बोलते, मला बोल करू नको ग.
एवढी लेकरं हे करते तीन, बोल नको म्हणजे.
असं दे की ग.
किती अपदा होती माहित आहे आपल्याला? काय माहित आहे?
असं दे की ग. बोलली ग, तशी बोल नको ग.
सगळं करू का?
ए,
काय आहे?
काय आहे म्हणजे?
गुरं आणायची. कुशल बापा संग गेलाय, चल बाप म्हणला की बापाला पण तेवढंच पाहिजे आणि तुम्हाला पण तेवढंच पाहिजे नाही.
हा, आम्हाला पण तेवढंच
काय आहे?
बापाला लय काय माहितीये, घरात लेकरं असल्या उकाड्यात झोपते, पंखा काय नको का त्यांना?
पाहिजे.
आ.
झोपू दे की, उकड्यात झोपल्याशिवाय पण कळत नसती परिस्थिती काय आहे, आपण कसं राहावं कसं नाही, त्याशिवाय पण कळत नसतं. कळा.
काय रे ओंकार, मम्मीला काय करावं? तुला खोकला लागलाय.
शांत शांत शांत.
काय शांत शांत रा? गुरं हे आणायचे, वकूत झालेला गुराने किती अपदा केली माहित आहे तुम्हाला?
बघ की रे, एक दिवस काम लागलं तर कसा कालवा चालू केलाय.
आम्ही बांधताना आमची आपदा करत नाही ती.
आ.
आम्ही बांधताना आमची आपदा करत नाही ती. का तुझी एक शब्द झाली म्हणून लगेच हे करायची?
किती त्रास होतो तुला माहित आहे का?
माहित आहे हे?
माहित आहे तर राहू दे, बोलू मला.
दुसरं बाहेर पडलो.
उलट बोलाय शिकलाय, लय लय उलट बोलायला लागलाय.
मला ढकलू नको.
मला जाऊ दे
झालं झालं, परत नाही जात.
धारा काढायची ते मला. तुला आणि तुझ्या बापाला काय काम नाही ती सारखा दरवाजात का उभा राहिला या?
काढतो तुझा पप्पा परत. नाही तर.
आ.
एवढं लेकरू तुला माया लावतंय आणि तू त्या लेकराला ढकलून देते काय? नव्हती तेव्हा करमत नव्हतं की तुला, आणि आता काय झालंय?
मला जाऊ द्या म्हणलंय, धारा काढायच्या त्या.
हे बघ, तू इकली जाय, तुला कुठनं जावं आणून द्यायची?
अगं, काय झालं मम्मी? ऐ ऐ, भात झालं किती?
काय नाही, फक्त हाड दुखते ती म्हणून अशी करते, उठलेला बसा येत नाही म्हणून अशी करते.
हाड दवाखान्यात जायचं असतं.
त्याला पैसे नाही तर देतो का पैसे?
पप्पाला हे घेऊन असतं.
गप्प बघ, मी चेष्टेच्या मूडमध्ये नाही आता. उगं मला बोलू नका तुम्ही. गेलता ना तिघ जण, पण तिघाचं काय काम होतं? एक पंखा नीट करा, तिघाचं काय काम होतं का मला सांग.
दोन होतं, धरायचं कुणी?
दोघांनी.
हा, त्यानं बारका पंखा घेतला, त्यानं मोठा कूलर घेतला.
बघा.
टायमिंग झालंय वंकार, दाराचं टायमिंग झालंय.
हा पप्पा, बघा हे आता 10 टायमिंग झालंय म्हणते काय.
हं. हं.
परत हा अशी बाहेर पडते.
कशी बाहेर पडती म्हणजे दहा वानर बांधून घालू इथे हिला. हिचं लय झालं.
नको. नको, माझी मम्मी आहे की व, माझी मम्मी.
कौतिक.
सर
हा.
तू बाप जर म्हणला बापा.
बोलायचं नाही म्हणती एकदा माझ्या संग. म्हणजे काय नेमकं तो चालवलंय काय?
काय चालवलंय?
हा, एक दिवशी लेकर माझ्या संग आली म्हणून लगेच लेकरांसंग फुगली काय तो?
तुमच्या कामाला लावा की काडी.
हा?
जीव गोहाय घायला आला माझा जित्राब वैरण.
आम्ही तर रोज करतोय तेव्हा आमचा जीव काय म्हणतोय?
आणि मी काय झोपाळ्यात झोपती काय? झोका देताय मला? होय.
असला कसला झोका आणलाय तो?
काय टकुर माझा हलवता व? किती काम.
नो, असला कसला झोका आणलाय? असा झोका देऊ लागतोय.
चेष्टेच्या मूडमध्ये तुम्ही तिघ जण बापल्या काय, मी नाही. मला मस्त काम पडलंय या.
बर जाऊ दे. अगं मी सांगतो ते ऐक की, मस्त काम पडलं म्हणून एक दिवशी लगेच लागली काय उड्या हाणायला?
एक दिवशी रोज कोण करत
रोज आम्ही जाई बापल्या तिघ.
ऐक ना.
अरे पप्पा, हाडू दुखते ते म्हणते, मग काम काय कशी पडते?
हा. बघ की, अरे ते स्ट्रॉंग हे दिलंय र, काय त्याला म्हणायचं?
आ?
तू माझ्याजवळ येऊ नको नको.
ए! काय गं?
काय
थांब, मी काय केलं तेवढं मला सांग, मग कसं बोल.
एक तर जीव घायला आलाय की चित्राबानं कालवाड सुटलं, लोकांच्या उसात गेलं पळत तिकडे गेली का पाटलाच्या उसात तिकडे गेलं तर कालवाड.
तिकडं.
हा.
कोणचं सुटलं होतं?
काळ दाव तोडून ती पण माहित आहे का? त्यानं तोडलं दाव, पांढऱ्यानं पण इसकं देऊन इसकं देऊन दाव तोडलं सगळं लोकांच्या उसात. चप्पल तुटली पळत जाताना, काट घुसलं. काय सांगू तुला, ज्याच्यावर वेळ येते त्यालाच कळतं. आपल्याला काय आयुष झाली, गाडीवर फिरायला झालं, बास. काम करती चटाय.
काट.
तुम्ही गेला शिळीला गावात नव्हतं, शिळीला गावात आणलं, म्हशीला गावात आणलं, आ भांड्याचा खेळगा पडला, तुमची कपडे धुतली, परत ती सगळी आठच्या आठ गुरं आणली, आठ नऊ, ते रेडीला खायला टाकलं.
रेडीला आता थांब, आता माझं काम सांगतोय, माझं काम सांगतोय.
तू होय इकडं आता.
ए!
जाऊ दे रवा कर.
कुठं?
एवढा एवढा जीव नाही पण लय हे आहे.
हा, कुठं जाऊ दे काय?
धारच टायमिंग झालाय, दूध वाहन जाईल दुधाचा.
अरे तू मग थांब आधी, तू रागाला काय केली? ए राहुल, काढतो जरा आम्ही. हा, काढतो आम्ही तिघ जणी काढल्या.
आता सकाळी पट्ट्याने एकल्यानं सगळ्या काढल्या होत्या. हा, काढल्या म्हणजे किरकोळ बॅग आलती काय किरकोळ दारच?
मी दोन गुरे काढल्या होत्या पप्पा, मी दोन गुरे काढल्या होत्या.
जणाला नाही म्हणाला तरी पैसे वाटू द्या तिघाच्या पण.
हा.
जीव खाताय माझा एकटीचा. तुम्हाला रेट करून घालत नाही आता, हाताला करून शना खावा म्हणजे कळतंय कसं होतंय कसं नाही.
ते सकाळचं रॉड करून ठेवलेलं अजून तोडलं नाही तर तसं जायचं नको करू, आम्ही ती शिळच खातो.
बसल्याला उठाई नाही म्हणत्यानं मला.
ती कालव्यानं गेले बघा बाती.
कोण?
दादे.
दादा येतानाच म्हणलं होता, ओंकार म्हणला होता नाही, तू एकाची ओढ मी एकाची ओढतो. त्या दोघांचं ठरलं होतं येताना आपण दोघं एका एका गजी दार काढू. मम्मीला ताप पडलाय, लेकर तुझा विचार करते ती, पण तू लेकराचा विचार करते का?
रडाय काय झालं?
आ?
होय गं. असं काय विचार करते तू कधी?
आ?
हा?
तुला रडाय काय झालं?
काय नाही, काय नाही.
रड नको. बरं चल. तुम्ही इमोशनल केली का लेकरं?
नाही बाबा, मी काय इमोशनल केलं नाही, काय नाही. आणि त्यांना नेलं मावताला, पण काय खाया पण चारलं नाही. काय हाय अशी गाडी बसून आली ती.
काय तर चारायचं लेकराशीला कसं.
अगं काय चारते दुकानात, तिथं पंखा नीट होस्तोवर बसलो, त्यांना तरी म्हणलं होतं खाया जाय काय, चला तुम्हाला सोडतो.
आम्हाला पण कळतंय ग, पैसा हाय नाही ती.
काय म्हणलं?
आम्हाला पण कळतंय पैसा हाय नाही ती, म्हणून आम्ही काय घेतलं नाही.
मग उगं बिनकामाचं जायची काय गरज होती का सांग बरं? हा ना मग काय गरज होती का?
असं केलंय गं, गर्दी गर्दी.
फिरून नुसतं रिकामं फिरून पोटाला नाही पाठीला नुसतं रिकामं करत्या गायचे.
पण किती किती घर राहिली?
आ म्हशीची तेवढी धार काढली आता, बाकी कुणाची सुद्धा नाही. ती शर्ट बांधायची ती राडा जिथे तिथे पडलाय, वारं कसलं सुटलंय.
तर मित्रांनो हे काही वार कसलं सुटलंय बघा, आणि हो काही आपल्या दारात घाल काही दररोजचं झालंय बघा. दररोज सकाळचं झाडायचं आणि संध्याकाळचं येतंय. कशी झाड हलते ती. आणि आपला दादू तेव्हा तिथं बसलाय, मांडी घालूनच धार काढायला चालू आहे. आपल्या घरची गाय आहे हो, त्यामुळे टेन्शन नाही. त्याला माहित आहे घरची गाय लाथ आणत नाही, काय करत नाही, काय देखील नाही. अहो, मांडी घालूनच बसलाय धार काढाय. आहे तुम्हाला तिकडं नाही दिसणार, मी इकडं दाखवतो. हो कसं चालू आहे, मस्त बेत आहे का नाही? तुम्ही म्हणसाल लेकरं देखील मांडी घालून बसते ती. ही घरची आपण पाळा म्हणजे लहानाचं मोठं केलेलं आहे बरं का. हे गायला सवय एकदम भारी आहे. बारकं लेकरू जाऊ द्या, कधी कुणाला मारणार नाही, भुजवणार नाही. आणि कधी बी ह्याची धार जर समजा आता आपल्यात म्हशीचं दूध आहेच, पण इमर्जन्सीला जर कोण पाहुणे आली आणि चहाला दूध पाहिजे म्हणलं तर प्याला घेऊन जायचं आणि प्यालाभर दूध काढायचं कधी बी.
जर्शीचं पाहुणं म्हणते ती, जर्शीचं दूध पाजता काय आम्हाला? तर ही जशी म्हशीची फॅट लागते तशी ह्या माझ्या गाईची फॅट लागते मित्रावर.
तशी ह्या गाईची आहे.
म्हशीहुनी दूध आहे या गाईचं. ती गाय आपल्या जर्शात मोडत नाही. तर तुम्ही माणसाली जर्शात मोडती, जर्शातच आहे, पण हे आपल्या प्युअर म्हशीसारखं दूध आहे. हिचं दूध घटमुट आणि पांढरं शिपट दूध आहे. दुधाच्या क्वालिटीला मग गाई लय चांगली आहे.
अहो जेव्हा नव्हती मस्त तेव्हा आम्ही ह्याच गाईच्या दुधाचा चहा पियायचो. चहा मी काय पित नाही हां, आणि कोण येईल ते बी, पण कधी वास आला नाही किंवा काय नाही.
तुम्ही नव्हता, मी पित होते. कशी धार काढायचं चालू आहे बघितलं? हा?
जवळ गेली.
नाही हलत मित्रांनो. हो बाई, दाद्या बसून मांडी घालून, हो बाई, मांडी घालून शिना बसला हाय का? झाली का आ?
हा, तशी तर बसलाय तर झाली काय? काढू लागाय सोडून नुसतं असं पोकळ बोल की.
ती कालवा ऐकून शिना आला की बिहान पळून शिना आहे का नाही?
हा, तेवढा आहे तेवढा तर.
का नाही?